पलूस इथं पलूस तालुका आदर्श शिक्षक पुरस्कार वितरण सोहळा आज संपन्न झाला. गावाच्या शैक्षणिक विकासात लोकसहभाग महत्त्वाचा असतो, असं प्रतिपादन आमदार मोहनराव कदम यांनी पलूस तालुका आदर्श शिक्षण पुरस्कार वितरण सोहळ्यात केलं. पलूस तालुका आदर्श शिक्षक पुरस्कार वितरण सोहळा पंचायत समिती सभागृह पलूस इथं उत्साहात पार पडला. पुरस्कार वितरण सोहळ्याला नूतन विधानसभा आमदार मोहनराव कदम, समन्वय समिती अध्यक्ष महेंद्र आप्पा लाड, सभापती विजय कांबळे, उपसभापती सुहास पुदाले, गटविकास अधिकारी एस के चिल्लाळ, गटशिक्षण अधिकारी बी एन जगधने, सर्व अधिकारी वर्ग व शिक्षक उपस्थित होते.
आज पंचायत समिती पलूस यांच्यातर्फे या ठिकाणी आदर्श पुरस्कार या ठिकाणी देण्यात आला, त्यामध्ये माझा या ठिकाणी समावेश आहे. तर या शिक्षण क्षेत्रामध्ये सर्वांनी मिळून या ठिकाणी चांगल्या पद्धतीने या ठिकाणी मुलांच्यासाठी झटलं की आपोआप या ठिकाणी यश मिळत जातं. आणि माझं असं मत आहे की सर्व शिक्षकांनी या ठिकाणी मनापासून या ठिकाणी मी सर्व प्राप्त शिक्षकांना जे पुरस्कार मिळाले त्यांना या ठिकाणी मी शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो.